तर नमस्कार मित्रांनो, हे जे शेड दिसते ना त्याच्यावरती एक सोलार सिस्टीम आहे, ते दाखवणार आहे मी, बघू शकता आपण. चला तर बघूया मग. मित्रांनो, हे जे दिसते तुम्हाला सोलार सिस्टीम, हे खूप मोठं शेड आहे आणि त्याच्यावरती त्यांनी बसवलेले आहे. हे बघू शकता आपण, खूप नियोजन पद्धतीने केलेले आहे. हे बघू शकता आपण, ते दिसते ना त्याच्या पलीकडे पण एक अशी एवढीच आहे, म्हणजे सोलार लावलेले आहेत प्लेटा. एकदम नियोजन पद्धतीने काम केलेले आहे मित्रांनो, तुम्ही पण करू शकता असं. हे बघू शकता आपण, इथे नळ सुद्धा सोडलेले आहेत, बघू शकता. म्हणजे वरचं प्लेटा वगैरे काही खराब झाले, कचरा वगैरे काही पडला तर धुण्यासाठी इथे नळ सिस्टीम पण केलेली आहे, ते बघू शकता आपण. पलीकडे पण एवढेच सोलार प्लांट बसवलेले आहेत. तर मित्रांनो, कसं आहे लोकेशन, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा नक्की. हे बघू शकता आपण, पलीकडचं पण दाखवणार आहे, बघू शकता. चला बघूया मग. तर मित्रांनो, आपल्याला ही सिस्टीम आवडली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.